मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण देऊ नका म्हणून हाके आणि त्यांच्या टीमने आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांच्या प्रमुख दोन मागण्या असं दिसत आहेत की सरकारने मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणार नाही असं लेखी स्वरूपात द्यावं. आता जर काय सरकारने त्यांची मागणीच मान्य केली तर मराठा समाज सुद्धा आयोग नेमून संविधानानुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवला गेलेला आहे. जर सरकारने लेखी दिलं तर त्या जी आरला किंवा त्या लेखी पत्राला सगळ्यात पहिल्यांदा योगेश केदार स्वतः चॅलेंज करणार. मग मी सरकारचा प्रवक्ता आहे हे सगळं विसरून गेलं तरी चालेल. दुसरी एक मागणी त्यांची आहे की चोपन्न लाख कुणबी हे प्रमाणपत्र रद्द करा. विदर्भातल्या कुणबी समाज बांधवांनी लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या कुणबी समाज बांधवांनी लक्षात घ्या, उत्तर महाराष्ट्रातल्या कुणबी समाज बांधवांनी लक्षात घ्या की जर हे प्रमाणपत्र रद्द झाले तर तुम्ही एकोणीसशे सदुसष्ट पासून जे काही ओबीसी मध्ये आहात तुमच्या आरक्षणावर गदा आणण्याचं काम एनटी मधला लक्ष्मण हाके करतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. तुमचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. आणि कुणबी ही जात, कुणबी हा शब्द एकोणीसशे सदुसष्ट पासून ओबीसीच्या यादीमध्ये आहे. जी मूळ एकशे ऐंशी लोकांची, एकशे ऐंशी जातींची यादी आहे, त्या यादीमधला कुणबी शब्द आहे, त्याला सरकार चॅलेंज करू शकत नाही. आणि जर केलं तर त्याचे परिणाम मात्र सर्व ओबीसी आरक्षण रद्द होण्याला होणार आहे. आणि ओबीसीतल्या ह्या कथित लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, वंजारी समाज, धनगर समाज आणि छोटे मोठे जे काय आता नेते म्हणून पुढे आलेले लोक आहेत, या लोकांना संख्येच्या कितीतरी पटीनं आरक्षण देण्याचं घाट मागच्या काळात घातलेला आहे. त्या सगळ्या गोष्टी ह्या रद्द होतील, ह्या सगळ्यांचंच आरक्षण रद्द होण्याची परिस्थिती होईल. म्हणून ओबीसी समाज बांधवांनी लक्षात घ्या, ह्या लोकांनी स्वतःचं राजकारण चमकवण्यासाठी ओबीसी आरक्षण धोक्यात आणण्याचं घाट प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि सगळ्या महाराष्ट्राने ह्याचा सावध राहिलं पाहिजे.